नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या जर चॅनलवर नवीन असताल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी. भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून ठेवलेली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर. पूर्ण पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे मेथी. मेथी पूर्ण घालून घेतलेली आहे मी. त्यामध्ये मी घातलेला आहे एक चम्मच जिरा, हातावर क्रश करून घातलेला आहे ओवा, छान सुगंध आणि खमंग लागतं त्यामुळे. चवीनुसार घातलेला आहे एक ते दीड चम्मच मीठ, एक चम्मच हळद, दोन चम्मच हिरव्या मिरच्याचं ठेचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आणि भाजी छान मिक्स झाल्यावर थोडं थोडं पाणी घालून मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडासा त्याला मी तेलाचा हात लावलेला आहे. छान छोटासा गोळा घेतला आहे हातावर. छान आपल्या चपातीसारखा छान लाटून घ्यायचा आहे. छान तेलाची धार सोडून मस्त खमंग असा भाजून घ्यायचा आहे, एकदम खरपूस, खूप छान लागतो. टिफिनसाठी, नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी अगदी परफेक्ट असा मेथी पराठा आहे. मेथी पराठा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे.